रोहा आता बदलतो असं नक्की मला वाटतं. अन्यायाविरुद्ध जनता रस्त्यावरती आली आहे. कित्येक वर्ष ज्यांची सत्ता होती त्या लोकं कंटाळलीत आणि म्हणून लोकं नवीन वाट शोधत आहेत. या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये रोहा नगरपालिकेवरती भगवा फडकवणार. कधी कोणाला कायमचं साम्राज्य दिलं नसतं, साम्राज्य बदलत असतं, आपलं कर्तृत्वाचं सिद्ध करत असतं. आम्ही एकला चलोच्या भूमिकेत देखील आहोत. आम्ही पहिल्यापासून सांगत आलो की रोह्यामध्ये नक्की फटाका वाजेल. तो वाजण्याची वेळ आली आहे, दिवाळी जवळ आली आहे. कोणी किती जरी गमजा वाजवल्या तर ह्या वेळेला रोहा नगरपालिका भगवा फडकवणार. आणि मी विकास पुरुष लोकं म्हणत असतील पण दमदार आमदार तर नक्की आहे. जसं अलिबागच्या जनतेने मला दुसऱ्यांदा आमदार दिला, तसे रोह्यामध्ये परिवर्तन अटळ आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये रोह्याची जनता भगव्याला सलाम नक्की करेल. असं आहे की रो रोहा आता बदलतो असं नक्की मला वाटतं. एकंदर रोहा ग्रामीण असेल किंवा रोहा शहर असेल, आत्तापर्यंत विरोधकांच्या कार्यप्रणालीला अनुसरून मला असं वाटते अन्यायाविरुद्ध जनता रस्त्यावरती आली आहे. तर मी दहीहंडीच्या माध्यमातून रोहा शहरामध्ये एक कार्यक्रम घेतला प्रो गोविंदाचा, चांगला लोकांनी रिस्पॉन्स दिला. त्यानंतर एका रुग्णवाहिकेच्या लोकार्पण सोहळ्यासाठी मी तिथे गेलो. त्यानंतर एका पक्षप्रवेशाला गेलो. मला असं वाटतं की रोहाच्या शहरातली जे आजी माजी ते नगरसेवक आहेत किंवा नेते आहेत त्यांचा दृष्टिकोन बदलला असं मला वाटते. कित्येक वर्ष ज्यांची सत्ता होती त्या लोकं कंटाळलीत आणि म्हणून लोकं नवीन वाट शोधत आहेत. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, खऱ्या अर्थाने त्यांचं महाराष्ट्रभर जे काम होतं मुख्यमंत्री म्हणून ते लोकांना भावलं आहे. आणि म्हणून आम्ही जरी आमदार असलो तरी त्यांच्या चेहऱ्याकडे बघून लोकं आज पक्षामध्ये परिवर्तन होतात. मला असं वाटतं येणाऱ्या स्वायत्त निवडणुकीमध्ये याचा रिझल्ट नक्की लागेल. ग्रामीण भागातले अनेक नेते पक्षामध्ये प्रवेश करतात, विशेषतः शहरामधले माजी नगरसेवक असतील, विविध जातीचे लोकप्रतिनिधी असतील, येणाऱ्या काळामध्ये पक्षामध्ये प्रवेश निश्चित करतील. आणि मी तुम्ही म्हटल्याप्रमाणे या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये रोहा नगरपालिकेवरती भगवा फडकवणार हे नक्की झालं आहे. लोकांमध्ये बदल हवा आहे आणि त्या बदलाच्या हवेप्रमाणे एकंदर पक्षप्रवेश जोरात चालू आहेत. आमचे तालुका प्रमुख जे आहेत आदरणीय शिंदेसाहेब, त्यांचं खूप छान काम आहे ग्रामीण भाग आणि शहरामध्ये. त्यामुळे आत्ता जी रोह्याची परिस्थिती झाली आहे, जे आरक्षण रोह्यामध्ये नगरसेवक पडलं आहे, त्या अनुषंगाने मला मला वाटतं की सन्माननीय खासदार राजा तटकरे साहेब कोणाला तिकीट देतील याची व्यूहरचना आम्हाला माहिती आहे. तर त्याला काउंटर करण्यासाठी आमच्याकडे कोण उमेदवार हेही आम्हाला माहिती आहे. लोकं वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहेत. आता पडघम तर वाजलेत, तेव्हा निवडणुका अति जवळ आल्यात आणि म्हणून मला असं वाटतं की दिवाळीमध्ये या संदर्भात मी मध्ये जसं भाषणामध्ये बोललो की रोह्यामध्ये नक्की फटाका वाजेल, तो वाजण्याची वेळ आली आहे, दिवाळी जवळ आली आहे आणि राजकीय दुसरा फटाका वाजून खऱ्या अर्थाने रोहा परिवर्तित होईल असं मला निश्चित वाटतं.
तुम्ही म्हटल्याप्रमाणे विरोधकांच्या चाली तुम्हाला व्यवस्थित सगळ्या परफेक्ट माहिती आहेत, त्याला काउंटर कसं करायचं माहिती आहे. विरोधकांचा बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ला भेदण्यासाठी तुम्ही तुमची तयारी केलेली आहे.
लोकांमधून पण हेच चर्चा येते की रोहा नगर पालिका, रोहा नगर परिषद हे जिंकण्यासाठी दळवी साहेब सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. परंतु गेल्या दोन दिवसापासून आम्ही सुद्धा रोह्यामध्ये आहोत. तिथले आम्ही जर परिस्थिती बघितली तर पाण्याची खूप मोठी समस्या आहे. एवढे सत्ताधारी असून देखील तिथला पाण्याचा प्रश्न अजून तिथला सुटलेला नाही आहे. याच्यावरती तुम्ही न नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मार्फत तुम्ही काय सांगाल?
असं आहे की एकेकाळी अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये शेका पक्षाचं प्राबल्य होतं, तेही संस्थान मी खालसा केले, कारण त्यांना त्यांची अपराधी शंभरी पूर्ण झाली होती. तशी रोह्यामध्ये आता शंभरी पूर्ण अपराधी पूर्ण झाली आहे. रोह्याच्या अनेक समस्या आहेत. जसं मी आता मुरुड नगरपालिका परिवर्तित झाल्यानंतर मुरुडला तीनशे कोटीहून जास्त निधी मी दिला, अलिबाग नगरपालिकेला दोनशे कोटीहून दिला. आज तिथे बलाढ्य नेते आहेत, मंत्री आहेत, खासदार आहेत. आता न न रोहा नगरपालिका पाण्यासारखी अशी अवस्था अतिशय दुर्भिक्ष पाण्याचं त्या ठिकाणी आहे. रस्ते असतील, ड्रेनेज सिस्टीम असेल, खूप त्याच्यामध्ये लोकांना त्रास सहन करावा लागतो. आणि म्हणून मग सांगितलं रोहा बदलतो आहे. त्या बदलत्या रोह्यामध्ये लोक नक्की शिंदेसाहेबांचा पक्ष म्हणजे शिवसेना स्वीकारतील आणि येणाऱ्या काळामध्ये बदल निश्चित करून येईल. कधी कोणाला कायमचं साम्राज्य दिलं नसतं, साम्राज्य बदलत असतं, आपलं कर्तृत्वाचं सिद्ध करत असतं. तेव्हा ज्याचं कर्तृत्व खराब झालं आहे त्याच्या विरोधात लोकं उभे राहणार आणि येणाऱ्या काळामध्ये तीच परिणती रोह्याची जनता अवलंबेल असं मला वाटतं. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला मला पूर्ण खात्री आहे की रोह्याची जनता परिवर्तन निश्चित करेल. जसं मुरुडमध्ये गेले कित्येक वर्ष सत्ता होती, ती उलथवण्याचं काम आम्ही केलं. तर रोहा तर खूप सोपं आहे असं मला वाटतं. आणि रोह्यामध्ये आमच्याच भागातले खूप लोकं त्या ठिकाणी रहिवासी आहेत हे कंपनीच्या माध्यमातून. पण माझं काम त्यांना माहिती आहे. अलिबाग तालुक्यामध्ये किंवा मुरुड तालुक्यामध्ये किंवा रोहा परिसरामध्ये जे काही आम्ही काम केले गेले सहा सात वर्षामध्ये ते लोकांना भावलं आहे आणि म्हणून लोकं परिवर्तनामध्ये आहेत. आणि म्हणून कोणी किती जरी गमजा वाजवल्या तर ह्या वेळेला रोहा नगरपालिका भगवा फडकवणार.
तुम्ही जसं लोक म्हणतात तुम्हाला लोकनेते म्हणतात, दमदार आमदार म्हणतात, तुम्हाला विकास विकास पुरुष म्हणतात. तुम्ही जसं सांगितल्याप्रमाणे मुरुड अलिबागमध्ये तुम्ही खूप चांगला विकास केलेला आहे. आता ती वेळ आहे रोह्यामध्ये. रोह्यामध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये तुम्ही लोकांना काय आश्वासित कराल?
असं आहे की मी जेव्हा विधानसभा लढलो तेव्हा माझ्या मुरुड, रोहा आणि अलिबागच्या लोकांना सांगितलं की मी संपूर्ण तालुके दत्तक घेतो आहे. तसं आज रोहा तालुका शहरासहित दत्तक घेतो आहे. जी विकासकामं राहिलीत ती विकासकामं पूर्ण करण्याचं काम मी नक्कीच करणार. कारण अनेक वर्ष अनेक लोकांच्या घरात कित्येक पदं मिळाली गेली, पण रोहाचा विकास झाला नाही, त्यांचा सर्वांगीण व्यक्तिगत विकास नक्की झाला आणि म्हणून लोकं परिवर्तनामध्ये आहेत. आणि मी विकास पुरुष लोकं म्हणत असतील पण दमदार आमदार तर नक्की आहे, कारण मी लोकांची समस्या सोडवणं हे माझं काम आहे. तर लोकांना माझा स्वभाव आवडतो, कारण जे स्टेट म्हणणारा मी व्यक्ती आहे.
तुम्हालाही मुलाखत देताना कोणाला मी सरळ देतो, किंतु परंतु ठेवत नाही आहेत. त्यामुळे मी नक्की सांगतो की यावेळेला रोहा बदलेल. या रोह्यामध्ये राहणारी जनता ही सुज्ञ जनता आहे, विचारी जनता आहे आणि लोकं परिवर्तनामध्ये आहेत. कित्येक वर्ष लोकं त्याच त्याच भूमिकेने कंटाळलेत, अन्यायाविरुद्ध उभे ठाकलेत आणि अन्याय दूर करण्यासाठी महेंद्र जो लोक नेतृत्व जर स्वीकारत असतील तर सगळ्यात जास्त मला आनंद निश्चित आहे.
साहेब, सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या संदर्भात जो पालकमंत्री पदाचा विषय झाला, त्या विषयामध्ये नेहमीच राष्ट्रवादीचं पारडं जड राहिलं आहे. येणाऱ्या आगामी स्वराज्य स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये आता मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केले की तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन मैत्रीपूर्ण लढत धरायची आहे. मग रोहा नगरपालिकेमध्ये जर तुम्हाला काही जागा पाहिजे असतील आणि त्या जागा दिल्या नाहीत तर त्याच्यावरती तुमची कशी प्रकारे भूमिका असणार आहे?
बघा, पालकमंत्र्याचा तिढा आज आज सगळ्यात कायम आहे. कोणाचे पारडं जड नाही आहे. उलट त्यांना त्यांच्या पालकमध्ये स्थगित देणं हा आमचा विजय आहे. का एवढ्या मोठे साम्राज्य सांगणाऱ्या लोकांच्या याला पालकमंत्री स्थगित देणं हा आमचा विजय आहे. तो तिढा वरच्या स्तरावरती नक्की सोडतील. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, तो तिढा सरकारच्या माध्यमातून नक्की सोडतील आणि रायगडवासियांना नक्की न्याय देतील. पण येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये महायुती धर्म पाळायचा की न पाळायचा आहे हे त्या त्या नेत्यांनी ठरवलं पाहिजे. आज आपण बघितलं की पालक रायगडचा पालकमंत्री तिढा कोणामुळे आज राहिला आहे, मग त्यांनी तो विचार करण्याची गरज आहे. आज आज बघितलं तर रायगड जिल्ह्याची परिस्थिती राजकीय भौगोलिक अशी आहे की तीन भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, तीन शिवसेना, एकच राष्ट्रवादी आहे. आदरणीय तटकरे साहेब खासदार हे आमच्यामुळे झालेले आहेत, तर त्यांनी विचार नक्की करावा. महायुती धर्म पाळण्यासाठी आम्ही तर सज्ज आहोत, आम्हाला वरून त्या संदर्भातलं नक्की आदेश आहे. पण समोरच्या पार्टीने नेहमीच गेम प्लॅन केला आहे, आता तो लोकांना सगळा माहीत पडला आहे. या रायगड जिल्ह्यामध्ये जेवढ्या महानगर नगरपालिका आहेत किंवा जिल्हा परिषद गण आहेत, गट आहेत, पंचायत समिती गण आहेत, त्याच्यामध्ये पण विचार मंथन व्हायला पाहिजे. ज्याची कॅपेबिलिटी आहे आणि आम्ही जो फॉर्म्युला दिला आहे तो फॉर्म्युला त्यांना मान्य असेल तर वरिष्ठ त्याचा विचार करतील, अन्यथा पूर्वीसारखं आम्ही करू तेच कायदा असं होणार नाही आहे. आता आम्ही तीन आमदार, सर्वाधिक पक्ष मोठा आमचा आहे, आम्ही आमचा विचार ला समोर ठेवून जर ते चर्चेला आले तर आमची दारं उघडी नक्की आहे,
साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही आता बोलता बोलता असं म्हणत की जे आहे ते सगळ्या जनतेने बघितलेलं आहे. लोकसभेला तुम्ही मोठ्या प्रमाणात मदत खासदारांना केली होती, पण विधानसभेला ते चित्र वेगळं होतं. तुमच्या नाराजी असेल, भरतशेठची नाराजी असेल, तुमची नाराजी ही उघडपणे सगळे रोहा असेल, महाड असेल या ठिकाणी आले. पण ज्या नगरपालिका असतील आणि आता ज्या येणाऱ्या पंचायत समिती ज्या निवडणुका असतील ह्याच्यामध्ये हीच नाराजी पूर्णपणे जर उघड जनतेसमोर आली त्याचा इम्पॅक्ट काही वाईट होऊ शकतो का?
नक्की फायदा होऊ शकतो. कारण शेवटी लोकसभेची निवडणूक झाली, खासदार निवडून गेले, विधानसभेची निवडून झाले, आमदार निवडून आले, ज्यांच्या बलबुत्यावरती निवडून आले ते बिचारे कार्यकर्त्यांची निवडणूक आत्ता आहे आणि कार्यकर्त्याला फसवणं राजकारणामध्ये ठीक नाही आहे, कारण तो पाया आहे. आज स्वायत्त निवडणूक हा आपला पाया आहे. ग्रामपंचायत असेल, येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत हा पाया आहे.
आणि हा मजबूत राहायला पाहिजे. आणि मग त्यांचे अनेक प्रयोग आपण बघितले. लोकसभेला आम्ही तर मनापासून काम केलं, भरत शेठ असेल, मी असेल, म्हणजे योगेशजी मंत्री मोदी असतील, आम्ही सगळे रविशेठ असतील, आम्ही सगळ्यांनी झोकून काम केलं. पण विधानसभेला त्यांच्या कारणे आमच्या विरुद्ध काम केलं, आम्हाला पाडण्याचं षडयंत्र केलं.
नक्कीच नक्की.
आता हे एक नाही दोन नाही तीन वेळा प्रयोग झालेत, आता चौथा प्रयोग कधी सक्सेस होतो का? तो होणार नाही आहे. आम्ही तर
अशा अशा वेळेला पण तुम्ही मैत्रीपूर्वक लढत अपेक्षित करता का त्यांच्याकडून?
नाही, आम्ही अपेक्षा निश्चित करतो, कारण शेवटी महायुतीमध्ये सरकारमध्ये सगळेच मंत्री आमदार आम्ही एकत्र आहोत, एका छत्रीत सगळेच आहेत, सात आमदार खासदार एका छत्रीत आहेत.
हम्म.
त्यांनी तो विचार करायला पाहिजे. कारण लोकांनी आता ठरवलं आहे हे काही झालं, युती झाली, महायुती झाली, तरी आपला ज्याला निवडून द्यायचा आहे ते कायमस्वरूपी डोक्यामध्ये ठेवलेलं आहे. कारण अनेक वेळा अनेकांची फसवणूक झाली. म्हणून मग सांगितलं की ही निवडणूक कार्यकर्त्यांच्या, ज्याच्या जीवावरती आम्ही आमदार खासदार होतो त्याची निवडणूक आणि त्याच्यामध्ये कुठे फसवणूक होणे या दृष्टिकोनात कार्यकर्ता सज्ज झाला
साहेब, जसं तुम्ही उल्लेख केला की छत्रीमध्ये सगळे सामावून घेतात, पण विरोधकांकडनं, सत्ताधारी नाही, विरोधकांकडनं टीका अशी होते की आता या छत्रीमध्ये एवढे झाले, कुणाला तिकीट भेटणार नाही कुणाला नाही, कारण सगळेच आता कॉम्पिटिशनमध्ये आहेत. मग जेव्हा जेव्हा विभागवारी जेव्हा आरक्षण पडलं, मग कशा प्रकारे तुम्ही जे उभे राहणार आहेत त्यांच्याकडे कशा प्रकारे त्यांची बैठक वगैरे घेतलीत का जे उमेदवार आहेत ते?
आहे. <clears throat> बघा, असं आहे की विरोधकांकडे बोलण्यासारखं काही नाही आहे. <clears throat> मूळ जो शेका पक्ष होता तो आता संपुष्टात आला आहे.
हम्म. हम्म.
काँग्रेसची अवस्था अतिशय दयनीय आहे. उबाठामधली परिस्थिती गणतीमध्ये पण नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांची महाआघाडी किती चालेल त्यांना माहिती आहे. आमच्या छत्रीमध्ये गर्दी झाली असली तरी छत्री नक्कीच संरक्षण करणार आमचं पाऊस ऊन उन्हापासनं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे एका छत्रीचा लोकांनी निर्णय घेतला तर जिल्हा परिषद असेल, त्या भागातल्या नगरपालिका असतील, ह्या सगळ्या एक हाती मारण्याची ताकद आमच्यामध्ये नक्की आहे. पण मागे सांगितलं की काही लोक गेम प्लॅन करतात, आपला स्वार्थ बघतात.
हम्म.
प्रत्येकाला पक्ष आपला वाढवण्याची भूमिका नक्की बजावली पाहिजे. पण ती करत असताना ज्या महायुती धर्म पाळून ज्या पक्षाने आपल्याला मदत केली आहे त्यांचा विसर नेत्यांना पडला ना पाहिजे, जो आत्तापर्यंत पडला.
हम्म. हम्म.
कारण इतिहास रायगडचा असा सांगतो की ज्यांनी प्रामाणिक काम केलं त्यालाच फसवलं गेलं. आता लोक लोकांनी उलटा पवित्रा घेतला आहे की असं कृत्य करणाऱ्यालाच फसवायचं आहे. त्यामुळे त्याने येस महाराजांची आहे आणि मावळे आहोत आम्ही, आणि गनिमी कावा आम्हाला चांगला कळतो.
कारण रायगड ही स्वराज्याची देखील भूमी आहे.
त्या गनिमी कावाचे सगळे सूत्र आम्ही अतिशय सुंदररित्या हाताळलेली आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत ज्याची जादू चालली, ज्याची जादू संपली आहे, त्यामुळे ती जादू चालणार नाही आहे. मग त्यांनी त्याचा विचार करावा. आम्ही तर सज्ज आहोत, आम्ही उद्या निवडणूक लागली आम्ही चांगला कार्यकर्ता सज्ज आहे आणि आमच्याकडे सर्वाधिक जनाधार आहे की आमची ताकद सर्वाधिक असल्यामुळे आम्ही येणाऱ्या स्वायत्त निवडणुकीमध्ये कधी घाबरणार नाही. विरोधकांना देखील आणि महायुतीत जरी कोण आलं बरोबर त्यांना बरोबर घेऊन, ज्यांना आलं त्यांना सोडून आम्ही सांगितलं.
साहेब, एक दुसरा प्रश्न असा आहे की सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटर विरोधात आंदोलन सुरू आहेत आणि काल पण रोहा शहरामध्ये महा महाविकास आघाडीकडून किंवा बाकीचे जे मित्रपक्ष असतील त्यांच्याकडे देखील आंदोलन जोरात सुरू आहे.
ज्या अडाणीला हे कॉन्ट्रॅक्ट दिले महावितरणच्या माध्यमातून त्यांची माझी बैठक झाली. सर्वसामान्य गरिबाची समस्या आहे, सर्वसामान्य काय सगळ्या जनतेची समस्या आहे. स्मार्ट मीटर संदर्भात खूप तक्रारी आहेत आणि त्या तक्रारी निवा निराकरण करणं निवारण करणं हे आमचं नक्की काम आहे. कारण शेवटी महावितरण हा व्यवसाय पकडला जातो, आपण ग्राहक आहोत त्याचे, त्यामुळे ग्राहकांना कुठला त्रास होण्या दृष्टीने आपण नक्की बघतो. आमचं म्हणणं असं आहे की इन ॲव्हरेज जे येईल ते येईल, पण जुनी जी मीटर आहेत ती लोकांना भावलेली आहेत. स्मार्ट मीटर हे अति फास्ट चालतात, त्यांनी आता ॲप तयार केला आहे, ते ते काय रिडिंगला येत नाही आहेत आणि अनेक रिडिंग हे बोगस येतात, त्यामुळे तक्रारी अनेक आहेत. त्या संदर्भातलं निवेदन संबंधित विभागाचे मंत्री महोदय, मुख्यमंत्री आम्ही दिलेलं आहे. मी तर लढवा या कार्यकर्ता आहे, जनतेतला कार्यकर्ता आहे. मी आता आर सी एफचं आंदोलन सुरू केलं आहे, परवा मी रस्ता रोको केलं, त्याच्यामध्ये आमच्यावर गुन्हे दाखल केले.
तुमच्यावर गुन्हे दाखल होत आहेत.
हे आम्हाला काय फरक पडत नाही. जनतेच्या न्याय हक्कासाठी असे शंभर गुन्हे झाले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. आम्ही जनतेतले कार्यकर्ते आहोत, जनतेसाठी लढणं हे आमचं कामच आहे. जनते जीवावरती आम्ही आमदार झालो आहे, तोही विचार नक्की आहे. पण महावितरण संदर्भात मूळ जो प्रश्न आहे, जो आता दिवाळी किंवा ह्या सगळ्या गोष्टी लोकांना नक्की हे करतो, मला असं वाटतं सरकार या संदर्भात नक्की विचार करेल आणि स्मार्ट मीटरऐवजी जी जुनी मीटर होती तीच अवलंबून खऱ्या अर्थाने जर केलं तर जी जनतेची माझी शंका आहे ती दूर होईल. कारण आत्ता महाराष्ट्रामध्ये अनेक संकट आहेत, त्या संकटांना सरकारला बाहेर पडण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा विचार तर करावा लागेल. अशा अनेक समस्या आहेत ज्या समस्यासाठी रस्त्यावर लढण्याची आजही ताकद सत्तावन्न आमदार जरी असलो तरी माझ्यामध्ये निश्चित आहे, कारण मी जनतेतला कार्यकर्ता म्हणून आहे, नंतर मी आमदार आहे. कार्यकर्ता म्हणून जनतेची भूमिका मांडताना रस्त्यावरची आंदोलन करणं, लढणं हे माझं कामच
दिवाळी जवळच आले, आमदार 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 महेंद्र दळवी यांच्याकडनं असा एखादा बॉम्ब फुटणार आहे का जो तुमच्यासोबत असलेले सत्तेमध्ये यांना पण त्याचा आवाज जाईल आणि विरोधकांना देखील आवाज जाईल, असा कुठला येणाऱ्या काळामध्ये बॉम्ब फोडणार
आहे. दिवाळी हा आनंदायी सोहळा आहे, तो सगळ्यांनी अतिशय सुंदरपणे साजरा करावा. माझ्याकडनं तमाम जनतेला खूप मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा नक्की आहेत. पण दिवाळी दिवाळीमध्ये दिवाळी संपता संपता राजकारणाचा बिगुल वाजणार आहे.
पण बॉम्ब फोडणार का?
नगर नगरपालिका, नगरपंचायती असतील किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुकांचा बिगुल तर नक्की वाजणार आहे. आणि आम्ही आशावादी आहोत, जे आमचं काम खऱ्या अर्थाने आदरणीय आमचे नेते शिंदे साहेबांच्या माध्यमातून घराघरात पोहोचले, त्या अनुषंगाने जनता आमच्या बरोबरती आहे. त्यामुळे जे विरोधक आहेत किंबहुना आमच्याबरोबर राहून विरोधकाची भूमिका करतात त्यांच्यासाठी फटाका तर नक्की वाजणार, कारण ते आमचं काम आहे. कारण आत्तापर्यंत संघर्षातून आमचा जन्म झाला आहे, तर संघर्ष हा आमचं जीवन आहे. त्यामुळे संघर्षाचा फटाका हा दिवाळीमध्ये शंभर टक्के वाढणार आणि जनता आमच्याबरोबर राहणार.
शेवटचा प्रश्न साहेब, जाता आता की स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे बिगुल दिवाळीनंतर वाजणार आहे, शिंदे गटाकडून कुठल्या बड्या नेत्यांचं कॅम्पेनिंग रायगडमध्ये होणार आहे का इच्छुक उमेदवारांना घेऊन, किंवा आपल्या जे आपल्यासोबत जे मतदार आहेत किंवा आपले कार्यकर्ते आहेत त्यांना घेऊन कुठल्या बड्या नेत्याचं कॅम्पिंग येणाऱ्या दिवसांमध्ये होणार आहे का?
नाही, आमचे आदरणीय वरिष्ठ नेते उद्योगमंत्री उदयजी सामंत हे पूर्ण कोकणाचं निरीक्षण करतायत, त्यांच्यावरती पक्षाने जबाबदारी सोपवलेली आहे. आम्ही सगळे लोकप्रिय आमदार असो किंवा जे जे नेते आहेत त्या नेत्यांना घेऊन या संदर्भातला विचारमंथन नक्की होईल. कॅम्पेनिंग तर नक्की होईल, कारण ती जबाबदारी प्रत्येकाने स्वीकारलेली आहे. पण राजकीय व्यूहरचना जी आहे त्या रचनेसंदर्भात येत्या एक दोन दिवसामध्ये आम्ही बैठक घेणार आहोत. परवाच आम्ही भरत शेठच्या नेतृत्वाखाली बैठक घेतली. जो फॉर्म्युला तो आम्ही महायुतीमध्ये त्यांच्यासमोर ठेवला, जे आमचे ज्येष्ठ मंत्री आहेत.
कोकणातले अनेक आमदार आहेत, ते या संदर्भातला नक्की रणनीती तयार करतायत. आम्ही एकला चलोच्या भूमिकेत देखील आहोत. आम्ही पहिल्यापासून सांगत आलो की आम्ही एकल्या भूमिकेत जा जाण्यासाठी तयार आहोत. आमचा जनाधार कोकणाने खूप मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. पण जनतेच्या न्याय हक्कासाठी आमचं एकत्रीकरण खूप छानपणे चालू आहे. मला असं वाटतं उदयजी सामंत या संदर्भातला योग्य निर्णय घेतील.
एकला चलो ही भूमिका महायुती सगळ्या पक्षांना मान्य होईल का?
नाही नाही बघा, असं आहे,
आणि जर मान्य नाही झाली तर महेंद्र दळवींची भूमिका काय असेल?
स्वायत्त निवडणुकीमध्ये इच्छुकांची संख्या खूप असते. आता सगळ्यांना तिकीट मिळतं असं नाही आहे, पण ज्याचा परफॉर्म चांगला आहे, जो लोकांमध्ये त्यांना नक्की मिळतं. आणि प्रत्येक पक्षाला अडचण आहे. पण भारतीय जनता पार्टीने पण सांगितलंय, वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, जिथे जमेल तिथे ॲडजस्टमेंट करा. तशी आमची भूमिका आहे.
पण एकला चलोचा फायदा विरोधकांना होईल का?
अजिबात नाही, विरोधकांमध्ये आज ताकद उरली नाही आहे. आमची ताकद सर्वाधिक जास्त आहे, त्यामुळे आमची भूमिका ही लोकांशी समरस आहे. त्यामुळे एकला चलो हे जरी असलं किंवा बरोबर महायुती म्हणून असलं तरी आम्ही योग्य त्या दिशेने चाललो आहे. त्याच्यामुळे आमच्या महायुतीतल्या घटक पक्षाच्या नेत्यांनी आत्मपरीक्षण किंवा विचार मंथन करायला पाहिजे असं आमचं मत आहे. आत्तापर्यंत जी जादू चालली ती चालली, आता याच्या पुढे जादू चालणार नाही हे त्यांना देखील माहीत आहे. त्यामुळे आमची जी भूमिका आहे ती आमच्या पक्षाच्या प्रमाणात एकला चलोची नक्की आहे, तर आम्ही काय होऊ.
तुम्ही सातत्याने बोलताना नाव न घेता तुम्ही सातत्याने एक शब्द वापरता की एकला चलोची भूमिका आत्म आत्मपरीक्षण केलं पाहिजे, जे तुमच्या सोबतचे नेते आहेत, महायुतीचे नेते आहेत. आज कुठे ना कुठेतरी ह्या निवडणुका डोळ्यासमोर असताना आज तुम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की आज पूर्ण रोह्यामध्ये परिवर्तनाची लढाई सुरू आहे. जसं शेकाप झालं तसं आता रोह्यामध्ये पूर्णपणे शिवसेनेचा झेंडा फडकणार हे तुम्ही सांगितलं, चिन्ह निश्चित केलेलं आहे. एक थोडक्यामध्ये सांगा कशा प्रकारची तयारी आहे, कशा प्रकारे कार्यकर्त्यांशी तुम्ही संवाद साधताय, कशा प्रकारे तुम्ही मतदार याद्यांची तयारी केलेली आहे, याच्यावरती काय बैठक झाली काय?
अनेक लोकांनी राजकीय जे डावपेच आखलेत ते उतरून काढण्याची माझ्यात नक्की ताकद आहे. मी रोह्यामध्ये ज्या ज्या वेळ जातो, रोहा जनता माझ्यासाठी रस्त्यावरती उभी येते, सगळ्यात जास्त आनंद आहे. कारण त्यांना माहीत आहे की महेंद्र दळवी आम्हाला न्याय देऊ शकतो. जो अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता म्हणजे महेंद्र दळवी आहे. तर मी आज कार्यकर्ते, जरी आज मी आमदार असलो तरी मी कार्यकर्त्या भूमिकेमध्ये आहे. आणि जसं परिवर्तन मी माझ्या मुरुडमध्ये केलं, जसं अलिबागच्या जनतेने मला दुसऱ्यांदा आमदार दिला, तसे रोह्यामध्ये परिवर्तन अटळ आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये रोह्याची जनता भगव्याला सलाम नक्की करेल.